मविआला लोकसभेच्या अठ्ठावीस जागा, महायुतीची झोप उडवणारा पोल. एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना सोबत घेऊनही भाजपचं महाराष्ट्रात टेन्शन कमी होताना दिसत नाहीये. महाराष्ट्रात महायुतीच्या विरोधात महाविकास आघाडी मुसंडी मारेल, असे अंदाज एका ओपिनियन पोलमधून समोर आले आहेत. लोकसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत भाजप प्रणित एनडीएपेक्षा महाविकास आघाडीला चार टक्के जास्त मते मिळणार असल्याचा निष्कर्ष यातून समोर आला आहे. App C voter Lok Sabha opinion poll Maharashtra दोन हजार चोवीस. महाराष्ट्रात लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागा आहेत. आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने एबीपी सी वोटर्सने सर्वेक्षण केले. या ओपिनियन पोलचे निष्कर्ष भाजपसह शिवसेना, अजित पवार गटाचे टेन्शन वाढवणारे आहेत. There are अठ्ठेचाळीस Lok Sabha seats in Maharashtra. Here Uddhav Thackeray's Shiv Sena, Sharad Pawar's N C P and Congress are part of the India Alliance, while Ajit Pawar's N C P, Eknath Shinde's Shiv Sena and B J P are the components of N D A. महाराष्ट्रात सध्या कसे आहे राजकीय समीकरण? दोन हजार एकोणीस मध्ये महाराष्ट्रातील राजकीय समीकरण पूर्णपणे बदलून गेली. विरोधी विचारधारा असलेले काँग्रेस, राष्ट्रवादीसोबत शिवसेनेने आघाडी केली. मात्र शिवसेनेतील बंडखोरीनंतर राज्यातील परिस्थिती पूर्णपणे बदलली आहे. सध्या एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना, अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसमधील एक गट हे भाजप प्रणित एनडीएमध्ये सामील झाले आहेत. यामुळे भाजपची ताकद वाढल्याचे म्हटले जात होते. मात्र सी वोटरच्या ओपिनियन पोलमधून वेगळीच स्थिती समोर आली आहे. हेही वाचापेक्षा जास्त पेक्षा जास्त काँग्रेसला मोठा झटका, सुनील केदार यांची आमदारकी रद्द. ओपिनियन पोलमध्ये कुणाला किती जागा? लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागांपैकी सर्वाधिक जागा महाविकास आघाडीला मिळतील असा निष्कर्ष सर्व्हेतून समोर आला आहे. महाविकास आघाडी सव्वीस ते अठ्ठावीस जागा मिळू शकतात, तर भाजप प्रणित एनडीएला एकोणीस ते एकवीस जागा मिळू शकतात. दोन जागा इतरांना मिळणार असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. मविआची मतांची टक्केवारी वाढणार. उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि शरद पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटला आहे. त्यामुळे दोन्ही पक्षांची ताकद कमी झाल्याचे म्हटले जात आहे. त्याचा परिणाम महाविकास आघाडीच्या जागांवर होण्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. मात्र ओपिनियन पोलमध्ये महाविकास आघाडीची मतांची टक्केवारी वाढण्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. हेही वाचापेक्षा जास्त पेक्षा जास्त गौतम अदानींचं नाव घ्यावं लागेल, त्यांनी पंचवीस कोटींचा चेक पाठवला, शरद पवार काय बोलले? ओपिनियन पोलच्या निष्कर्षानुसार मतांच्या टक्केवारीबद्दल सांगायचं झालं तर काँग्रेसची टक्केवारी वाढताना दिसत आहे. महाविकास आघाडीला एक्केचाळीस टक्के मते मिळण्याचा अंदाज आहे, तर महायुतीला सदतीस टक्के मते मिळू शकतात. इतर पक्षांच्या झोळीत बावीस टक्के मते जाताना दिसत आहे. The post Maharashtra opinion poll दोन हजार चोवीस, मविआला लोकसभेच्या अठ्ठावीस जागा, महायुतीची झोप उडवणारा poll appeared first on Mumbai Tak.